नमस्कार मंडळी, तर आजचा विषय असा आहे की शेळीपालनामध्ये कुठल्या जातीच्या शेळीपासून आपण सुरुवात केली पाहिजे. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की आपण गावरान जातीच्या शेळीपासूनच सुरुवात केली पाहिजे, की ज्या शेळ्या आपण पारंपरिक नाही का आपली आजी पणजी वगैरे त्या जातीच्या शेळ्या पाळायच्या. हो, अगदी त्याच प्रकारच्या शेळ्या म्हणजेच गावरान शेळ्या. आणि शेळीपालन हा एक शेतीपूरक व्यवसाय आहे आणि कमी जागेत आणि कमी भांडवल खर्च करून आपण तो व्यवसाय करू शकतो. तर शेळीपालनामध्ये प्रामुख्याने पाच सहा जाती आहेत. संगमनेरी, उस्मानाबादी, जाफराबादी, गावरान, बिट्टल वगैरे. तर बिट्टल जातीच्या शेळ्या पण खूप भारी असतात आणि बिट्टल जातीच्या बोकड्यांनासुद्धा खूप मागणी असती. बिट्टल जातीचा बोकड्या एकदम साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत मिळतो एक. तसंच एवढी किंमत आपल्या गावरान जातीच्या बोकडला नसती. आपला गावरान जातीचा बोकड हार्डली पंचवीस ते तीस हजारापर्यंत जातो, विक्री होतो. आणि प्रत्येक शेळीपालनामध्ये आपण जंतनाशक आणि ब्रोटन लिव्हर टॉनिक, तर आपण ब्रोटन लिव्हर टॉनिक हे आपण दिलंच पाहिजे. पण गावरान शेळ्यांना ह्या गोष्टी आपण नाही जरी केल्या तरी त्यांना काहीच फरक पडत नाही, त्यांना काहीच आप कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आणि जो तरुण शेतकरी वर्ग आहे त्यामुळे म्हणजे त्यांचं आपण शिकलेले असल्या असल्यामुळं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी माहिती. पण जे लोक अडाणी समजा एकदम वयस्कर सत्तर ऐंशी वर्षाचे म्हणजे वयस्कर लोकंसुद्धा शेळीपालन करते करते तर त्यांना ह्या गोष्टी कुठल्याच माहिती नसतात की कुठला डोस दिला पाहिजे, कुठल्या जन जंतनाशक केलं पाहिजे, कुठल्या टॉनिक शेळ्यांना दिलं पाहिजे, तरीसुद्धा त्यांच्या शेळ्या चांगल्या असतात. आणि गावरान जातीच्या शेळ्या ह्या या खूप कमी प्रमाणात आजारी पडत असतात, शक्यतो तर शक्यतो तर त्या पडतच नाही. आणि गावरान जातीच्या ज्या शेळ्या असतात त्या आठ ते दहा महिन्यातच लागवडीला येतात. आपण जर त्यांची व्यवस्थित निगा राखली, त्यांना खुराक वगैरे व्यवस्थित दिला तर. आणि आमच्याकडं तर सर्व शेळ्या गावरानाचे, बोकड्या पण म्हणजे बोकड सगळं गावरानाचं आहे. आणि गावरान शेळ्यांना ब्रीडर एक दोन वेळ जरी क्रॉस झाला ना तरी पण त्यांची गाभण राहण्याची शक्यता असती. आणि वेल्यानंतर पण एक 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 ते सव्वा महिन्यात शेळी पुन्हा हिटवर येते आणि पुन्हा गाव शेळी गाभण राहण्याची शक्यता असते. त्यामुळं शेळीला एका वर्षामध्ये दोन वेळेस इझिली पिल्लं होतात. आणि शेळी वेल्यानंतर करडांना आणि शेळीला हे जंतनाशक आपण केलंच पाहिजे. जर जंतनाशक केलं असतील तर जर जंत जर झाले असतील तर ते पडून जातील आणि जर नसतील झाले तर पुन्हा तयार होणार नाही. त्यामुळे जंतनाशक आपण केलंच पाहिजे. आणि ब्रोटान लिव्हर टॉनिक हे आम्ही शक्यतो सकाळी सकाळी देतो, एक सात ते आठ वाजता.
आमोशापोटी. आणि आमचे घरचे म्हणतात की सकाळी सकाळी त्यांना ते मेडिसिन दिलं तरच त्यांना ते लागू होतं आणि त्याच्यानंतर आम्ही काय त्यांना दोन तीन तास चार चरायला वगैरे सोडत नाही शेळ्या. आणि आम्ही शेळी वेल्याच्या नंतर शक्यतो एकतर पूर्ण मका किंवा मकाचा भरडा आम्ही शेळीला देतो, जेणेकरून शेळीला दूध फुटण्यास मदत होती. त्यानंतर शेंगदाणा पेंड, गुळी पेंड वगैरे की ज्यांची काय त्याने काय होतं, शेळीची जी काय जी झालेली असती ती भरून निघती. आणि गहू दिल्याने काय होतं, गहू दिल्याने फक्त त्या करडांचं वजन गेन होतं, वजन वाढू शकतं, बाकी काही नाही. तर हा आहे आमचा ब्रीडर. तर ह्या आमच्या बोकड्याला बकरीदच्या वेळेस ना व्यापारी बावीस हजाराला मागत होता आणि आमच्या सासऱ्यांची इच्छा होती की सव्वीस म्हणजे तसे सासरे तर तीस हजार म्हणत होते, पण त्यांची अशी इच्छा होती की सव्वीस हजार हजारापर्यंत तरी फायनल आपण देऊ. आणि याचं वय आता दोन वर्षापेक्षा जास्त आहे. आणि म्हणजे व्यापारी लोकांना ना म्हणजे बोकड्याचे दात पाहूनच कळतं की बोकड्या किती वर्षाचा असेल ती. ते काहीतरी एक दात, दोन दात, तीन दात त्यावरूनच त्यांना कळतं. आणि आम्ही तीन तीन चार चार महिन्याचे बोकडे सात सात आठ आठ हजाराला विकतो. हा तर दोन वर्षाचा बोकडे ना, मग हा तर पंचवीसपर्यंत तर विकला म्हणजे जायलाच पाहिजे. हो. आणि असं पण तो बकरीदला आपण विकला म्हणजे म्हटल्यावर तो कटिंगसाठीच जाणार आहे. तुम्हाला सांगते, जेवढ्या बोकड्याचं वय कमी तेवढं त्याचं मटण चांगलं लागतं, टेस्टी लागतं. आणि जेवढ्या बोकड्याचं वय म्हणजे वय जास्त तेवढं त्याचं नाही एवढं व्यवस्थित लागत. तर जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.